बघा, झालं चालू. इकडं काढ ए Babdya. खेळायचं ते ह्यांना पण असतंय, पण कुटाने माझ्या मागं असतात. का मग लागून घेशील ना, मी मार खाशील मग लागून घेतल्यावर काय. नीट खेळ जरा. हा, तुलाच बोलतोय, बघू नको इकडं. कसं खेळतंय, कसं खेळतंय. इकडं आण चल गोंडा, इकडं आण चल Babdya, बबी इकडं आण. ऐका लावलं खाली त्या बघ, हाय का त्या बघ. थोडे खतरनाक उलटे काम करतो ना हा पोरगा. बघ बघ काढ, दिसत असलं तर काढ. नाही, संपला विषय. इकडं बघ आता माझ्याकडं, काढून देईल ना मी. इकडं आण, इकडं आण, इकडं आण. ए इथे गोंडा इकडे दे ग. इकडं मार. काय खेळते न काय त्याच्यात चाललंय बाबा, अवघड परिस्थिती बाबड्याची खरं. अरे बाळा इकडं मार. चल तिकडे, चल तिकडे, तिकडे जा, चल इकडं आण, इकडं आण, इकडं आण. अरे इकडे इकडे इकडे, माझ्याकडं, माझ्याकडं आण, इकडं आण, चल इकडं आण. चल तिकडे लावतो, पळ इकडं. अरे काय करते, मध्येच बसतो मी आता हे मोबाईल घेऊन. हे ना नाही ते कुठाने करते. इकडे बसवलं की तिकडे घेऊन पळून जाते. त्योक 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 ते बघ, हे बघ Babdya.
कुठे आहे? कसं करते बघ आता, ते बघ, इकडे बघ.
शोधते.
हे बघ.
बाबड्या.
काय करायचं इकडे?
तोंडात घेऊन कुठं चालला?
चोक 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 चोक, आता तो तिकडे पळत, तिकडे, इकडे, इकडे आहे. आता याला मी मध्येच कॅप्चर करतो. तिकडे जाऊन देत नाही आणि इकडे जाऊन देत नाही. इकडे पळून जाते तिकडे आणि इकडे. चॅप्टर मला उठवायला लावणारच तो. इकडे दे. काय खेळतंय काय तुझं? खतरनाक पोरगा आहे बाबा तू. मी असलं मांजर काय कुठं बघितलं नाही इकडे. झोपा गायब असतात तुमच्या. मांजरचे गुण मला त्या शंभूमध्ये दिसतात बघ जरा.
हे आपलं खाऊन झालं की झोपतंय बिपतंय.
नाही दिसतात जरा, ते जरा थोडा आराम करतंय.
सिस्टमॅटिक काम आहे.